मी अमोल सदाशिव काळमे, राहणार गाजीपूर, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. वाण एक नंबर वाण आहे आणि मालाची क्वालिटी क्वांटिटी जबरदस्त आहे. आणि हे SRT असल्यामुळं त्यात आणखीन सोने की सुहागा आहे. कार्यक्रम खर्च म्हणजे बराच खर्च वाचते ना.
बिलकुल बिलकुल.
तुमचा ट्रॅक्टरचा आता नंतरचा खर्च, वाईचा खर्च, तणनाशकमध्ये काम झालं आहे.
SRT हे काळाची गरज आहे.
नमस्कार, मी विकास सुधाकरराव उरकुडे, मुक्काम डोंगरगाव, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. जवळपास मी 2 वर्षांपासून SRT पद्धतीने शेती करत आहो.
अरे वा.
पण माझ्याही शेतात एवढं जबरदस्त वाण आलं नाही, कारण मी व्हेरायटीनुसार मला पाहिजे अशी व्हेरायटी भेटली नाही. पण आज मी सावी 111चं वाहन पाहत आहो. असं माझी SRT शेती आहे, 10 फुटावर तूर आहे, पण माझ्या शेतात अशी तूर नाही आहे. एक नंबर व्हेरायटी आहे आणि भविष्यात SRT काळाची गरज आहे.
गरज आहे.
नमस्कार, माझं नाव प्रशांत अशोकराव कुटे, राहणार कुदानपूर. मी सरच्या शेजारीचंच माझं शेत आहे. व्यवस्थित आहे एकदम, एक नंबर व्हेरायटी आहे आणि खूप छान आहे. सर्वांनी पाहिलेली आहे आणि एक अशी म्हणजे छाप सोडलेली आहे आपल्या सर्व भागामध्ये, तालुक्यात, की दूरदूरचे लोक इथं बघण्यासाठी येऊन राहिले. सर एवढी एकदम बिलकुल परफेक्ट व्हेरायटी आहे.
व्हेरायटी
ट्रॅक्टरने वाही न करता आणि बैलजोडीने डवरणी न करता पिकामध्ये काही असं उत्पादनात कमी वाटलं का?
नाही नाही, जास्त आहे ना, आपला खर्च कमी आहे,
पेक्षा जास्त आहे.
कमी आहे.
कमी होऊन राहिला त्याच्यात.
कमी खर्च म्हणजे जास्त उत्पन्न आहे.
कमी जास्त उत्पन्न होऊन राहिलं.
खर्चात जास्त उत्पन्न आहे.
बिलकुल, धन्यवाद.
आम्ही एवढ्या दुरून पाहत आलो ना, पण असा प्लॉट नाही.
बरोबर.
आम्ही जर हे बियाणं नेलं तर विश्वासाने सांगू की 12 क्विंटलच्या कमी घेऊ नये.
बरोबर.
थोडंसं कमी.
माझं नाव ओंकार जयवंत काळमेघ, राहणार गाजीपूर, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. आम्ही सावी तुरीचा प्लॉट बघण्याकरता प्रफुल्ल सर यांच्या शेतात आलेलो आहे. आम्ही खूप दुरून पाहत पाहत आलो, पण असा प्लॉट आम्हाला दिसला नाही. आणि SRT तंत्रज्ञान असल्यामुळं शून्य मशागत शेती, तिथं खर्च वाचला आहे आणि उत्पादनात 100% वाढ आहे. आणि SRT तंत्रज्ञान वापरणं हे कास्तकारासाठी काळाची गरज आहे.
नमस्कार, मी ऋतिक गणेशराव मुडे, राहणार निदा, तालुका राळेगाव आणि जिल्हा यवतमाळ. आम्ही जवळपास 30-40 किलोमीटरवरून इथे आलो आहोत. खूप सुंदर अशी <clears throat> SRT तंत्रज्ञानाची अवलंब करून इथे तुरीची लागवड केलेली आहे. SRTचीच खरोखर किमया आहे. आम्ही सुद्धा 2 वर्ष झाले SRT करत आहोत. जवळपास आमचा अर्धा खर्च कमी झालेला आहे. पूर्व मशागतसुद्धा यामध्ये नाही आणि आंतरमशागतसुद्धा नाही. <clears throat> अजूनही तुरीची क्वालिटी जी आहे अजूनही खूप सुंदर अशी आहे. बराच माल कव्हर झालेला आहे आणि आम्ही इतके प्लॉट बघितले, पण असा प्लॉट नाईस असं म्हणता येते.
आणि 5 दाण्याची सुद्धा शेंग आहे.
हो हो.
हे याच्यात बेनिफिट हेच आहे याचं एक विशेष.
बरोबर.
म्हणजे 5 दाण्याचं प्रमाण खूप आहे.
खूप आहे प्रमाण.
माझं नाव रामेश्वर अजाबराव ठाकरे, राहणार गाजीपूर, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
त्यामध्ये जर पाहतो तुम्हीच पाहून घ्या आता इथे.
4-5च्या वरच
हे बघा, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5.
सरासर 5 आहे.
इथे पहा, 1 2 3 4 5, म्हणजे 5चं प्रमाण तुम्हाला
जास्त आहे.
5चं प्रमाण 60% आहे.
जवळजवळ 60-70%, 60% पर्यंत वाढला.
हा, याच्यामध्येच ॲव्हरेज आपला वाढणार आहे.
यस.
25% 4 आहे आणि 45% 5 आहे.
हो, आणि 5%, 5-7% तुम्हाला 6 दाण्याचे पण दिसेल.
बिलकुल बिलकुल बरोबर आहे,
6 जणांचे आहे काही काही.
हो हो,
बिलकुल बरोबर आहे.
इथं बाई नाही, ट्रॅक्टर नाही, काहीच नाही.
काहीच.
काहीच नाही.
मला वाटतं सर हे दाण्या साईज मध्ये बी
बाईचा विषयच नाही राहिला.
फोडणी
फरक असेल याच्या, नाही का?
दाण्याची साईज हिरवीपणी तुम्हाला मोठी दिसते,
नाही हो, फोडून पहा ना तुम्ही.
हा हो का?
वाढल्यावर सेम आपला चारू दाना मारुती आशा. हो
तुम्ही काही नाही भाऊ, दाणे फोडून पहा. पहा कसं दाना पहा कसा आहे.
हो, थोडा टप मध्ये वाटते दाना बा.
हो, म्हणजे जसं
याची फोडणी किती वेळा झाली?
पॉईंटच्या हिशोब असते ना.
ते गजब वगैरे होतं, मोठ्या दाण्याचं भाव नाही भेटे, तो विषय नाही.
हो हो हो.
नाही, दोनच वेळा झाली.
फोडणी 2 वेळा.
गाजीपूर.
तर 10 फुटावर लावलं असतं तर 4300 झाडं एकरी आले असते 10 बाय 1 वर. इथं 7 बाय 1 वर म्हणल्यावर जवळजवळ 700 कम 6,000 6,600-700 झाडं याच्यामध्ये आले.
2000 प्लस म्हटल्यावर तो उत्पन्नात वाढ येणार आहे.
यस यस यस.
आणि याचा
बरोबर.
म्हणून रिक्स नको याच्यात.
किती एकर जागा आहे?
हे 3 ते 3 6 आणि एक आतमध्ये शेत 12 एकर पूर्ण 1.25 एकरात आहे.
यंदा अपेक्षित उत्पन्न किती वाटते तुम्हाला यंदा दरवर्षीपेक्षा?
आता मी कधीच उत्पादनाचा विषय काढतच नाही, कारण कसं आहे की का पोते भरताना खूप थंड लागते, मनाला काही वाटत नाही. पण माझा जो अनुभव आहे, आता भाऊलाही माहित आहे, दरवर्षी 10च्या प्लसच राहत, 10च्या आत कधीच नाही.
हो, एक अंदाज असतो ना तो दरवर्षीप्रमाणे. हां,
तुमच्या क्वांटिटी कुठं वाढून राहिली का?
जागेवरच पेटी पडते.
तुमच्या वय वाढून आहे ना?
वळी वाढून
एवढी
तुमच्या वय वाढून असल्याच्यानं.
आणि एक बेनिफिट जे आहे हेच आहे
हो,
जागेवर पेट्या पडते.
विशेष म्हणजे हे पाच दाणे आहेत.
दाणे पुन्हा 5 दाणे.
त्याच्यावर ॲव्हरेज वाढला.
धान्यवाले.